नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे आषाढी एकादशी. आपला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळचं वातावरण एकदम छान आहे. तरी सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि माझं चालू आहे आता इथं तयारी. शाबू बनवते, पूजा वगैरे करून झाली माझी. प्रत्युषसाठी आता खिचडी बनवते. तूप टाकलं, थोडंसं जिरा, नंतर उकडलेला बटाटा टाकला आहे. इथं आमच्यासाठी मी मिरची बारीक करून ठेवली आहे. शाबू छान भिजला आहे. नंतर थोडे शेंगदाण्याचे लाडू करेल, त्याच्यासाठी हे शेंगदाणे भाजून घेतलेत. तर असा सगळा माझा पसारा आहे. आणि हे रेड पीनट आणले होते, ते म्हटलं शाबूमध्ये घालायला होतील. मुलांची खिचडी काढली, आता मी आमच्यासाठी खिचडी बनवते. मिरची टाकली, तूप टाकलं. रिया प्रत्युषला खिचडी देते. ऑलरेडी त्यांनी सकाळी नाश्ता केला आहे, पण म्हटलं थोडी थोडी द्यावी. इथे आमची पण छान खिचडी तयार झाली. आता मी नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर फराळ करतो. आता 12 वाजत आले, भूक लागली आहे. तर आज आषाढी एकादशी निमित्त मी आणि Pratyush मंदिरात चाललो आहे. बाळ पण बसला आहे इथं. आणि भाऊंनी काही क्लिप्स शेअर केलेले आहेत, त्या पण मी तुम्हाला इथे पुढे दाखवेल. कंदर येथे निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी येते आणि त्या रात्री पूर्ण जागर होतो, भजन कीर्तन चालू असतं. त्याचे पण व्हिडिओ भाऊंनी मला शेअर केलेले आहेत. नंतर दिंडीचे केलेले आहेत, ते मी दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर मंदिरात जाणार आहे, त्याच्यात थोड्या क्लिप अटॅच करते, तर तुम्ही नक्की पहा. आणि सगळेजण विचारतायत की तुम्ही भारतात कधी येणार आहेत. मनू, आपण इंडियात किती दिवसांनी जायचं बाळा?
5 days.
5 days. तर आम्ही 5 दिवसांनी इंडियात यायला निघणार आहे. बऱ्याच कमेंट येत होत्या की तुम्ही कधी भारतात येणार आहे. जेव्हा पिंपळखुंट्याची यात्रा होती तेव्हा आईंनी पण सांगितलं होतं की Pratyush Yogesh येणार आहेत. तेव्हापासून बरेच जण विचारत होते आणि आम्हाला पण खूप आता भारतात यायची इच्छा झाली आहे. अगदी वर्ष होऊन, म्हणजे 1.5 वर्ष होत आलं की आम्ही आलेलो नाही, कारण कारणंही तशीच होती. तर फायनली आता आम्ही येत आहे. मला वाटतं पुढचा व्हिडिओ आपला भारतातलाच असेल, तर नक्की सगळ्यांनी व्हिडिओ पहा. पण मला जमल तसंच मी व्हिडिओ टाकेल, कारण आम्ही जास्त दिवसासाठी नाही येत, थोड्या दिवसासाठी भारतात येतोय. तर मला फॅमिलीसोबत टाईम घालवायचा आहे. तर समजून घ्या सगळ्यांनी, जमल तेवढे मी व्हिडिओ तुम्हाला पाठवेल. तर आम्ही आता मंदिरात जायला बसची वाट बघतोय. प्रत्युष, इथे ये. आपण किती बस नंबरने जाणार आहे? ये, सांग तू.
44.
किती?
44.
44. आणि 5 मिनिटात आता येईलच बस. आम्ही स्टॉपवर उभे आहे आणि अवंती सुद्धा तिथे येणार आहे. काय होतं, प्रत्युष आणि अवंती दोघं मराठी भाषा बोलतात आणि त्यामुळे त्यांना भेटल्यावर खूप छान वाटतं. त्यामुळे आम्ही नेहमीच भेटत असतो, विकेंडला भेटतो, मध्ये आधी सुट्टी असेल तरी आम्ही भेटत असतो. तर चला मग.
मी मंदिरात चाललोय.
कोण येणार आहे मंदिरात?
अवंती.
बस पूर्ण रिकामीच आहे, अगदी थोडी लोक आहेत. आलो मंदिरात. किती प्रसन्न वाटतं.
पण ना दिसत नाही.
आज आसामाई मंदिरामध्ये मस्त होम केलेलं आहे, छान पूजा आहे इथे. प्रत्युष, चल गंध लावून येऊया.
आज बंडी शेगाव या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली महाराज दिंडी आहे आणि ही पंढरपूरला चाललेली आणि ह्या आम्ही दिंडीत आहे. माऊलीच्या दर्शनासाठी आलोय पहाटे 4 वाजता. आता दर्शन होतंय आमचं 6 वाजता.
का खुश झालाय Pratyush? बाबा वरतून दोरी टाकणार आहेत म्हणून खुश झालाय तो, वाट बघतोय तो. ए Pratyush, ऐक ना, पण ते दोरी कशाला पाहिजे तुला?
ती बांधायला उठतो.
बाबावरती. केवढा आनंद झालाय. ऐका, पण दोरी कुठं पडणार? आली आली दोरी. कुठं पडली हो? ए Pratyush, काटे टोचतील. Welcome म्हणले बाबा. तू ट्राय कर सोनू आधी. येणार ना? इथं इथं गाठ दे एक. ऐक, तू कशी गाठ देतो ना तशी गाठ दे परत. हां, आता ह्या दोन्हीची गाठ दे. करेक्ट. ट्राय केलं की येतं आणि नुसतं रडत बसल्यावर काहीच येत नाही. इथे Pratyush खेळतोय आणि आम्ही बघा काय काय लावलंय. इथं कोथिंबीर लावली, म्हणजे धने टाकलेले. हे ग्रीन पीस, मटरच्या बिया लावलेल्या, मटर आलेत आणि इथं पण मटरच आहेत. आता हे खूप आलं आहे तर परत काढून दुसरीकडे लावणार आहे. ही आहे ती चुक्याची भाजी आहे आणि इथे पालक लावला आहे आणि ह्याच्यामध्ये आंब्याची कोय लावलेली, पण ती काय अजून उगवली नाही. तर ह्या अशा वेगवेगळ्या कुंड्या आणि तिकडे मटरची खूप गर्दी झाली होती. तर आता ते इथे इथे हे असं मी लावलं आहे आणून खाली गार्डनमध्ये. आमच्या ओनर आंटी त्यांना फळभाज्या लावायला नाही आवडत किंवा भाज्या लावायलाच नाहीत आवडत. त्यांना फक्त फुलं आणि त्यातली त्यात गुलाबच जास्त आवडतात.